मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाअंतर्गत जे आहे CEN RPF SI 01/2024 या पदासाठी जे आहे मित्रांनो, सिटी इंटिमेशन लिंक जे आहे जाहीर करण्यात आलेली आहे. यावरती आपण क्लिक करूया. यासाठीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही या लिंकवरती येऊ शकता. तर मित्रांनो, यासाठी 2 डिसेंबरपासून जे आहे एक्झामिनेशन जे आहे ही सुरू होणार आहे, जे की 13 डिसेंबर 2024पर्यंत चालणार आहे. तर मित्रांनो, यासाठी जे आहे तुम्ही येथे लॉग इन करून जे आहे तुम्ही एक्झाम सिटी आणि जे काही तुमचं परीक्षा तारीख आहे ही चेकआउट करू शकता. त्यानुसार येथे जे आहे तुम्ही येथे लॉग इन करायचं आहे आणि यानंतर तुम्ही तुमचं स्टेटस या ठिकाणी चेक करू शकता. या ठिकाणी जे आहे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, तुमची जन्मतारीख टाकायची आहे, येथे दिलेला जो काही कॅप्चर राहील तो टाकून लॉग इन या बटनावरती क्लिक करून जे आहे तुम्ही येथे तुमचं इंटिमेशन स्टेटस जे आहे हे चेक करू शकणार आहात. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो, ही नोटीस त्यांनी जाहीर केलेली आहे, ज्यानुसार तुम्ही तुमचं सिटी इंटिमेशन या ठिकाणी चेक करू शकणार आहात. तसेच तुमची एक्झामिनेशनच्या जे काही तारीख राहील, उदाहरणार्थ 2 डिसेंबर तुमची एक्झाम तारीख आहे, तर यासाठीचं हॉल तिकीट जे आहे हे तुम्ही जे 28 नोव्हेंबर 2024पासून चेकआउट करू शकाल किंवा 29 नोव्हेंबरपासून चेकआउट करू शकाल. तर एक्झामच्या 4 दिवसाआधी जे आहे तुम्हाला तुमच्या लॉग इन सेक्शनमध्ये हॉल तिकीट डाउनलोडचं ऑप्शन शो करेल. तसेच मित्रांनो, येथे तुम्ही सध्याच्या ठिकाणी जे आहे येथे एक्झामचं जे काही तारीख आहे आणि कोणत्या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे, ज्या जिल्ह्यात होणार आहे त्याचं नाव तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. तर यामध्ये माझ्याकडे सध्या कोणत्या कॅन्डिडेटची डिटेल नसल्यामुळे जे आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही की जे आहे कशाप्रकारे लाईव्ह तुम्हाला करून दाखवू शकत नाही आहे. जर तुमच्याकडे जर तुम्ही यासाठी फॉर्म भरला असेल आणि येथे चेक केलं असेल तर तुम्हाला जे आहे एक्झाम सेंटर तुमच्या जिल्ह्यातलं मिळालं की नाही हे खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.